श्री गुरुचरित्र अध्याय सहावा. गोकर्ण महिमा, महाबळेश्वरलिंग स्थापना. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणाला, स्वामी, अज्ञानरूपी अंधारात अडकलेल्या मला तुम्ही ज्ञानदीप दाखविलात. तुम्ही मला गुरुपीठही साध्यंत सांगितलेत. आता मला सांगा, श्रीदत्त प्रभूंनी श्रीपादश्री वल्लभ म्हणून अवतार घेतला, ते तीर्थयात्रेला का गेले? आणि तीर्थक्षेत्रे असताना ते गोकर्णाला का गेले? नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, तुझ्या प्रश्नाने मला खूप आनंद झाला आहे. मी तुला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगतो. श्रीदत्त प्रभूंनी श्रीपादश्री वल्लभ म्हणून अवतार घेतला. त्यांनी भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी व त्यांना परमार्थाची, आत्मज्ञानाची दीक्षा देण्यासाठीच वेळोवेळी तीर्थयात्रा केली. या भूमीवर अनेक तीर्थक्षेत्रे आहेत, पण या सर्व तीर्थक्षेत्रांत गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य फारच मोठे आहे. तेथे महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे. त्या लिंगाची स्थापना गणेशाने केली. ती कथा मोठी अद्भुत आहे. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता ती महाबळेश्वर लिंगाची कथा मला सविस्तर सांगा, अशी नामधारकाने विनंती केली असता सिद्धयोग्यांनी कथा सांगण्यास सुरुवात केली. पुलस्त्य नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव कैससी. ती भगवान शंकराची एकनिष्ठ उपासक होती. ती नित्य शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय अन्न घेत नसे. एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही. व्रतभंग होऊ नये म्हणून मृत्तिका शिवलिंग करून त्याची भक्तिभावाने पूजा सुरू केली. याचवेळी तिचा पुत्र दशानन रावण तिला वंदन करण्यासाठी तेथे आला होता. तो अत्यंत क्रूर होता, तरी मोठा शिवभक्त होता. आपली आई मृत्तिका शिवलिंगाची पूजा करीत आहे हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, माते, मी तुझा पुत्र असताना तू मृत्तिका शिवलिंगाची पूजा करीत आहेस, हे माझे मोठे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. आणि या असल्या शिवलिंगाची पूजा करून काय फळ मिळणार आहे? कैसी म्हणाली, या पूजनाने कैलासपदाची प्राप्ती होते. हे ऐकताच रावण म्हणाला, मी तुला प्रत्यक्ष कैलासच आणून देतो, मग तुला हे कष्टच करावे लागणार नाहीत. तुला प्रत्यक्ष शिवपार्वतीची पूजा करता येईल. असे वाचन देऊन तो शिवपार्वतीसह कैलास आणण्यासाठी मनोवेगाने निघाला. काहीही करून शिवपार्वतीसह कैलास लंकेत आणून आईला द्यायचाच असा निश्चय त्याने केला. शुभ्र आणि रमणीय अशा त्या कैलास पर्वताला रावण आपल्या वीस हातांनी गदागदा हलवू लागला. कैलास भुवन डळमळू लागले. रावण आपली दहा मस्तके पर्वताला लावून व वीस हात मांड्यांवर ठेवून अत्यंत जोराने पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. सप्तपाताळे डळमळू लागली. सप्तस्वर्गात हल्ला कल्लोळ मचला. शेषनाग फडा चुकवू लागला. कूर्म भीतीने थरथरू लागला. स्वर्गासह सर्व देव भयभीत झाले. सत्यलोक, वैकुंठलोक डळमळू लागले. आता प्रलय होणार असे सर्वांना वाटू लागले. घाबरलेली पार्वती शंकराचे पाय धरून म्हणाली, स्वामी, आपल्या कैलासाचे काय होणार? काहीतरी उपाय करा. शिवलोकात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. सगळे शिवगण घाबरले आहेत. आता स्वस्थ बसू नका, काहीतरी इलाज करा. पार्वतीने अशी विनंती केली असता शंकर म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. माझा भक्त रावण भक्तीने खेळतो आहे. शंकरांनी असे सांगितले तरी पार्वतीचे समाधान झाले नाही. मग शंकरांनी आपल्या डाव्या हाताने शिखरावर दाब दिला. त्यामुळे रावण पार्वतीच्या व जमिनीच्या सांध्यात दडपला गेला. त्यामुळे त्याचे प्राण कासावीस झाले. आता जगतो की मारतो असे त्याला झाले. त्याने शिवनामाचा घोष सुरू केला.
शिवस्तवन करीत, हे पिनाकपाणी महादेवा, मला वाचवा, वाचवा, मी आपणास शरण आलो आहे. रावणाने अशी प्रार्थना केली असता शंकरांना त्याची दया आली. त्यांनी डाव्या हाताचा भर काढून घेतला. रावणाची सुटका झाली. त्याने शंकरांचे स्तवन सुरू केले. त्यासाठी त्याने आपले एक मस्तक छाटले. आपली आतडी तोडून तारेप्रमाणे मस्तकाला जोडून तंतुवाद्य तयार केले व त्याच्या साथीने विविध रागात शिवस्तुतीपर गायन केले. त्याने सर्वप्रथम सामवेद गायन केले. आपल्या गायनातून नवरसांचे भाव प्रकट केले. इतकी कथा सांगून झाल्यावर सिद्धयोग्याने नामधारकाला संपूर्ण संगीतशास्त्र समजावून सांगितले. संगीतातील सप्तस्वर, त्यांची स्थाने, कुल, वंश, त्यांचे स्वरूप आणि स्वभाव इत्यादींची माहिती दिली. त्याचप्रमाणे संगीतातील आठ गण कोणते तेही सांगितले. त्याचप्रमाणे रावणाने रागदारीत जे गायन केले त्या छत्तीस राग रागिण्यांची नावेही सांगितली. रावणाने छत्तीस रागांत गायन करून भगवान शंकराची अत्यंत भक्तीने आराधना केली असता भोलेनाथ शंकर त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. ते पंचवादन व दशभुज अशा स्वरूपात त्याच्यापुढे प्रकट झाले व म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. रावण म्हणाला, महादेव, मला काहीही कमी नाही. प्रत्यक्ष लक्ष्मी माझ्या घरी पाणी भरते. ब्रह्मदेव माझा ज्योतिषी आहे. तेहतीस कोटीदेव, सूर्य, चंद्र, वरुण, वायू माझी अहोरात्र सेवा करीत असतात. अग्नी माझे कपडे धुतो. यम माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही मारीत नाही. इंद्रजित माझा पुत्र आहे. अत्यंत बलाढ्य असा कुंभकर्ण माझा भाऊ आहे. माझी लंकानागरी समुद्रात सुरक्षित आहे. माझ्या घरी कामधेनू आहे. मला सहा कोटी वर्षे आयुष्य आहे. त्यामुळे मला माझ्यासाठी काहीही नको आहे. पण माझी आई तुझी भक्त आहे. ती नित्यनेमाने लिंगपूजा करते. तिला तुझी नित्यपूजा करता यावी म्हणून तुझ्या सकट कैलास पर्वतच लंकेला न्यावा या हेतूने मी आलो आहे. परमेश्वरा, माझी एवढी इच्छा पूर्ण कर. शंकर म्हणाले, तुला कैलास नेण्याची काय गरज? मी माझे प्राणलिंग तुला देतो. हे लिंग माझा प्राण आहे, सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. असे सांगून शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. ते म्हणाले, या लिंगाची तू तीन वर्षे पूजा लेस तर तू माझ्या समान होशील. हे लिंग ज्याच्याजवळ असेल त्याला मृत्यू येणार नाही. याच्या केवळ दर्शनानेच सर्व दोष नाहीसे होतील. मात्र तुझ्या कानकानागरीत जाईपर्यंत हे लिंग जमिनीवर ठेवू नकोस. या लिंगाची तीन वर्षे पूजा कर, म्हणजे तू स्वतः ईश्वर होशील. अशा प्रकारे रावणाला आत्मलिंगाचे महात्म्य सांगून ते रावणाच्या हाती दिले. भगवान शंकरांचे आत्मलिंग मिळाल्याने रावणाला अतिशय आनंद झाला. तो ते लिंग घेऊन लंकेकडे निघाला. त्रिकालज्ञानी त्रैलोक्य संचारी नारदमुनींना हे समजताच ते धावतच अमरावतीत इंद्राकडे गेले व म्हणाले, देवराज, घात झाला, सगळे संपले. आता असे अस्वस्थ काय बसले आहात? अहो, भोलेनाथ शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले आहे. या आत्मलिंगाची तीन वर्षे पूजा केलीस तर तूच ईश्वर होशील. तुझी लंका कैलास होईल. तुला कधीही मृत्यू येणार नाही, असा वरही त्या रावणाला दिला आहे. आता तो रावण अमर होईल. आता त्याच्या तावडीतून कोणीही सुटणार नाही. आता तुमचे वैभव गेले म्हणून समजा. रंभा, उर्वशी, मेनका इत्यादी अप्सरांसह तुम्हाला पण लंकेला जावे लागेल. त्या रावणाची सेवा चाकरी करावी लागेल. तवर करा, त्वरा करा, काहीतरी उपाय करा.
तुम्ही आता ब्रह्मदेवाकडे जा, तोच काहीतरी उपाय करील. नारद मुनींनी असे सांगताच भयभीत झालेला इंद्र नारदांना घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला. सगळी हकीकत समजताच ब्रह्मदेव म्हणाले, या संकटसमयी विष्णूच काहीतरी उपाय करतील. मग ते वैकुंठ लोकात विष्णूकडे गेले. त्यांना सगळी हकीकत सांगून ब्रह्मदेव म्हणाले, श्रीहरी, रावणाने सर्व देवांना कारागृहात डांबले आहे. आता शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने तर तो अत्यंत उन्मत्त होईल. त्याचा प्रतिकार करण्यासाठी पुढे तुम्हाला रामावतार घ्यावा लागेलच. परंतु तोपर्यंत आत्मलिंग मिळाल्याने तो रावण सर्व राक्षसांसह अमर होईल. मग सगळेच कठीण होऊन बसेल. तेव्हा आत्ताच काहीतरी करावयास हवे. ब्रह्मदेवानी असे सांगताच भगवान विष्णूंनी कैलासपती शंकराच्याकडे जाऊन त्यांना विचारले, महादेवा, तुम्ही हे काय करून बसलात? तुम्ही त्या रावणाला आत्मलिंग कशासाठी दिले? अहो, तो क्रूर दुष्ट रावण आता अमर होईल. त्याने सर्व देवांना तुरुंगात डांबले आहे. तयांची आता सुटका कशी होणार? आता देवत्व त्याच्याकडे जाईल. तो अवघ्या त्रैलोक्याला नकोसे करून टाकेल. शंकर म्हणाले, श्रीहरी, मी तरी काय करू? मी आहे साधा भोळा. त्या रावणाची कथा, त्या दोघांची भक्ती पाहून मी त्यांचे दोष पूर्णपणे विसरलो. रावणाची भक्ती पाहून मी त्याचे सर्व दोष विसरलो. तियानाने स्वतःचे डोके फोडून वीणा तयार केली, ज्यावर तिने मधुर गाणे गाऊन माझी स्तुती केली. तिची अतुलनीय भक्ती पाहून मी समाधानी झालो आणि तिला माझे आत्मलिंग दिले. त्याने पार्वतीला मागितले असते तरी मी तिला दिले असते. विष्णू म्हणाले, महादेव, तुम्ही असे वर देता ज्यामुळे राक्षस उन्मत्त होतात, ते सर्वांना त्रास देतात. मग त्यांचा नाश करण्यासाठी आणि संत आणि सज्जनांचे रक्षण करण्यासाठी आम्हाला अवतार घ्यावे लागतात. जे झाले ते झाले. आता सांगा, रावणाने आत्मलिंग घेतल्यापासून किती वेळ झाला? शंकर म्हणाले, सुमारे पाच तास झाले असतील. तो अजून लंकेला पोहोचलेला नाही. तो वाटेत कुठेतरी असावा. मी त्याला आत्मलिंग जमिनीवर न ठेवण्याचा इशारा दिला होता. शंकर असे बोलताच विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र सूर्यावर पाठवले. मग ते नारद मुनींना म्हणाले, मुनी, रावण लंकेला निघाला आहे. लवकर जा आणि त्याला कसे तरी थांबवा. माझे सुदर्शन चक्र सूर्याला झाकून सूर्यास्ताचा भास निर्माण करेल. रावण दररोज संध्याकाळची प्रार्थना करतो, तुम्हाला माहीत आहेच. त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा आणि त्याला काहीतरी कारण काढून थांबवा. विष्णूंनी असे सांगितल्यावर नारद मुनी त्वरित निघाले. नारद मुनी निघून गेल्यावर विष्णू गणेशाला म्हणाले, गणेशा, तू विघ्ने आणि दुःख दूर करणारा आहेस, म्हणूनच सर्व देव तुझी पूजा करतात. जे तुझी पूजा करतात त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. पण जे तुझी पूजा करत नाहीत, जे तुझी उपेक्षा करतात, त्यांना अनेक अडचणी येतात. पण रावण तुझा अजिबात आदर करत नाही. त्याने तुझ्या नकळत शंकराचे आत्मलिंग घेतले आहे. आता त्या आत्मलिंगामुळे तो अमर होईल आणि संपूर्ण जगाला त्रास देईल. तो लंकेला पोहोचण्यापूर्वी त्याला थांबवले पाहिजे. शंकराने त्याला आत्मलिंग जमिनीवर न ठेवण्याचा इशारा दिला आहे. आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. रावण लवकर लंकेला पोहोचू नये यासाठी नारदांना पुढे पाठवले आहे. आता तू एका तरुण ब्राह्मणाचे रूप घेऊन रावणाकडे जा, त्याचा विश्वास संपादन कर, आत्मलिंग घे आणि जमिनीवर ठेव. तू असे केलेस तर ते लिंग कायमचे तिथेच राहील. अशा प्रकारे विष्णूंनी गणेशाला सूचना दिल्या. गणेश सहमत झाले आणि त्यांनी एका तरुण ब्राह्मणाचे रूप घेतले. भगवान विष्णूंनी त्यांना गूळ, नारळ, साखर, लाडू, डाळिंब इत्यादी दिले. मग गणेश हे पदार्थ खात रावणाकडे निघाले. नारद मुनी आधीच रावणाकडे गेले होते. ते रावणाजवळ गेले आणि विचारले, रावण, तू कुठून आलास? रावण म्हणाला, मी कैलासाला गेलो होतो. तिथे मी कठोर तपश्चर्या केली. प्रसन्न होऊन शंकराने मला आत्मलिंग दिले. त्यांनी मला सांगितले की या आत्मलिंगाचे खूप महत्त्व आहे. नारद मुनी म्हणाले, रावण, तुला आत्मलिंग मिळाल्याने तू खरोखरच खूप भाग्यवान आहेस. मला त्या लिंगाबद्दल बरीच माहिती आहे. मला ते दाखव, म्हणजे ते खरोखरच शंकराचे आत्मलिंग आहे याची खात्री होईल. रावणाला नारदाच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. त्याने आत्मलिंग दुरूनच दाखवले. लिंग पाहून नारद मुनी म्हणाले, लंकापती, हे खरोखरच आत्मलिंग आहे. मला त्याची महानता चांगलीच माहीत आहे. मी तुला सविस्तर सांगेन. शांत बस आणि मी काय म्हणतो ते काळजीपूर्वक ऐक. हे लिंग कसे तयार झाले ते मी तुला सांगेन. कालाग्नीसारखा एक मोठा प्राणी होता. त्या प्राण्याला तीन शिंगे होती. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश शिकारीला गेले. त्यांनी त्या प्राण्याची शिकार केली. त्यांनी तिन्ही शिंगे घेतली. प्रत्येक शिंगाखाली प्राणलिंग होते. त्यांनी तिन्ही लिंगे घेतली. तो दाखवलेले आत्मलिंग शंकराला मिळालेले आहे. जो कोणी या लिंगाची तीन वर्षे पूजा करेल तो देव होईल, तो वर देणारा होईल. हे लिंग जिथे असेल ते ठिकाण कैलास होईल. या लिंगाचे आणखी मोठे महत्त्व आहे. नारद वेळ काढण्यासाठी आणखी बोलू लागले. तेव्हा रावण म्हणाला, बस झाले, बस झाले, मला लवकर लंकेला पोहोचायचे आहे. तो निघणार होता. तेव्हा नारद म्हणाले, सूर्यास्ताची वेळ झाली आहे. तू चार वेदांचा अभ्यास केला आहेस. ब्राह्मणाने संध्याकाळची प्रार्थना करणे आवश्यक आहे. तू असाच निघून गेलास तर संध्याकाळ होईल. संध्याकाळच्या प्रार्थनेची वेळ चुकवू नकोस. काहीही झाले तरी संध्याकाळच्या प्रार्थनेचा नियम मोडू नकोस. आता माझ्या संध्याकाळच्या प्रार्थनेचीही वेळ झाली आहे. मी निघतो. असे बोलून नारद मुनी निघून गेले. दरम्यान सुदर्शन चक्राने सूर्याला झाकून सूर्यास्ताचा भास निर्माण केला होता. रावण खूप चिंतेत पडला. आता काय करावे? संध्याकाळ झाली आहे. मी संध्याकाळची प्रार्थना न करता पुढे गेलो तर माझा संकल्प तुटेल. मी प्रार्थनेला बसलो तर या आत्मलिंगाचे काय होईल? शंकराने मला आत्मलिंग जमिनीवर न ठेवण्याचा सक्त इशारा दिला आहे. आता काय करावे? तो अशा द्विधा मनस्थितीत होता. त्याचवेळी त्याला एक तरुण ब्राह्मण दिसला. तो फुले आणि समिधांचे गोळे बनवत होता. रावण विचार करू लागला, हा तरुण ब्राह्मण खूप साधा आणि निष्पाप दिसतो. तो मला धोका देणार नाही. मी संध्याकाळची प्रार्थना पूर्ण करेपर्यंत मी त्याला आत्मलिंग देईन. असा विचार करून रावणाने तरुण ब्राह्मणाला हाक मारली. रावणाने तरुण ब्राह्मणाला हाक मारली, पण रावणाला पाहून तो पळू लागला. रावणाने त्याला थांबवले आणि प्रेमाने विचारले, अरे मुला, घाबरू नकोस. तू कोण आहेस बाळा? तुझे आईवडील कोण आहेत? तू कुठे राहतोस? तू कोणत्या कुटुंबातील आहेस? मला सर्व काही सांग. रावणाने चौकशी सुरू करताच तरुण ब्राह्मणाच्या रूपात असलेल्या गणेशाने म्हटले, तू मला इतके प्रश्न का विचारत आहेस? माझ्या वडिलांनी तुझ्याकडून काही कर्ज घेतले आहे का? माझ्या वडिलांच्या जटा आहेत, ते अंगाला राख लावतात, ते गळ्यात रुद्राक्षाची माळ घालतात, ते बैलावर बसून भीक मागत फिरतात. त्यांचं नाव शंकर आहे. माझी आई स्वतः विश्वाची जननी आहे. आता मला जाऊ दे, मला तुझी खूप भीती वाटते. रावण म्हणाला, अरे मुला, तुझे वडील खूप गरीब दिसतात, घरोघरी भीक मागतात, ते तुला सुख कसे देतील? माझे लंकेचे शहर रत्नांनी भरलेले आहे. माझ्यासोबत चल, माझ्या घरी पूजा कर, तुला जे हवे ते मी देईन. तरुण ब्राह्मण म्हणाला, नाही नाही, तुझी लंका राक्षसांनी भरलेली आहे, ते मला मारून टाकतील. मला जाऊ दे, मला घरी जायचे आहे, मला खूप भूक लागली आहे. रावण म्हणाला, ठीक आहे, तू घरी जाऊ शकतोस, पण थोडा वेळ थांब. मी समुद्रकिनारी संध्याकाळची प्रार्थना करेन, तोपर्यंत हे लिंग तुझ्या हातात धर, पण काहीही झाले तरी ते जमिनीवर ठेवू नकोस. तरुण ब्राह्मण म्हणाला, तू मला त्रास का देत आहेस? मी लहान आहे, तुझे लिंग जड आहे, मी ते कसे धरू? रावणाने त्याला समजावून सांगितले आणि लिंग धरण्यास राजी केले. रावणाने त्याला लिंग दिले आणि तो समुद्रकिनारी संध्याकाळच्या प्रार्थनेला बसला. मग तरुण ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, मी तुला तीन वेळा हाक मारेन, तोपर्यंत तू आला नाहीस तर मी हे लिंग जमिनीवर ठेवीन. रावण सहमत झाला. गणेश रूपात असलेला तरुण ब्राह्मण आत्मलिंग धरून उभा राहिला. रावण प्रार्थनेला बसला. सर्व देव गणेशाकडे कौतुकाने पाहत होते. रावणाने प्रार्थना सुरू करताच गणेशाने रावणाला हाक मारली, लवकर ये, हे लिंग माझ्या हाताला खूप जड होत आहे, माझ्या हाताला दुखत आहे. रावणाने हाताने इशारा करून त्याला थोडा वेळ थांबायला सांगितले. काही वेळाने गणेशाने पुन्हा दोन हाका मारल्या, पण रावणाने संध्याकाळची प्रार्थना अर्धवट सोडून उठला नाही. आता अट पूर्ण झाली होती. तेव्हा गणेशाने भगवान विष्णूंचे स्मरण केले आणि सर्व देवांना साक्षी ठेवून ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. सर्व देव खूप आनंदी झाले. त्यांनी आकाशातून गणेशावर पावसाचा वर्षाव केला. रावण अर्धवट प्रार्थना सोडून लवकर परत आला. गणेशाने आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले पाहून तो खूप रागावला. त्याने रागाच्या भरात गणेशाला ठोसा मारला. गणेश रडत होता, पण मनात हसत म्हणाला, तू मला उगाच का मारतोस? मी आता माझ्या वडिलांना तुझे नाव सांगेन. असे बोलून तो रडत निघून गेला. मग रावणाने आपली सर्व शक्ती एकवटून ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. रावणाने आत्मलिंग उचलण्यासाठी जोर लावला, तेव्हा आत्मलिंग पिवळे झाले. ते गायीच्या कानाच्या आकारासारखे झाले, पण ते जमिनीतून बाहेर आले नाही. तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. निराश हताश होऊन रावण काळे कपाळ घेऊन लंकेला निघाला. भगवान सदाशिव तिथे निवास केल्यामुळे सर्व देवही तिथे राहायला आले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, या गोकर्ण महाबळेश्वराची महती स्कंदपुराणात अधिक विस्ताराने सांगितली आहे. ही कथा ऐकून नामधारक खूप आनंदी झाला. त्याने सिद्धांचे पाय धरले, असे सरस्वती गंगाधर म्हणतात. अशा प्रकारे गोकर्ण महिमा महाबळेश्वरलिंग स्थापना नावाचा श्री गुरुचरित्रामृताचा सहावा अध्याय समाप्त झाला. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू.
कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.